भगवंताचं सुख प्राप्त केलं ना तर दुःख प्राप्त होत नाही. म्हणतात कोणीतरी सुंदर लाईन दिलेली आहे की जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे शाम को उतर जाएगी, लेकिन एक बार मेरे हरिनाम का प्याला पीकर देखो, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. बघा, भगवंताचं नामस्मरण केल्याच्या नंतर आपलं आयुष्य बदलतं. त्याची कथा श्रवण केल्याच्या नंतर आपल्या जीवनाला एक आकार प्राप्त होतो. टीव्हीमधले पिक्चर बघून आपल्याला आकार प्राप्त होणार आहे का जीवनाला? दुराकार मात्र नक्की प्राप्त होतो. आज मूवी बघितल्याच्या नंतर, पिक्चर बघितल्याच्या नंतर त्यामध्ये जे घडतं तेच आपले लेकरं आज करत आहेत. बऱ्याच जणांनी निरीक्षण करायचं, छोटे छोटे मुलं असतात, कार्टून बघतात. कार्टून बघितल्याच्या नंतर थोड्या वेळाने तसंच कार्टून करायचा प्रयत्न करतात. बघितल्याच्या नंतर माणसावर तो परिणाम होतो.